सरसकट अनुसूचित जातीमध्ये अर्थात ST मध्ये जर आमचा समावेश केला नाही तर आम्ही हिंदू धर्माचा त्याग करू, असं आव्हान बंजारा समाजानं दिलेलं आहे. आता बंजारा समाजाचा हा जो मुद्दा आहे, हाच मुद्दा सुरू झाला हैदराबाद गॅझेटमध्ये जी नोंद आहे बंजारा समाजाची की अनुसूचित जमात म्हणून, तर तिथपासून हा मुद्दा चर्चेला आला. आता हा जो विषय आहे हा विषय आपल्याला सविस्तररित्या बघायचा आहे की नेमकं बंजारा समाजाची ही मागणी किती दिवसापासून आहे, ह्या मागणीमध्ये किती तथ्य आहे आणि ST समाजामध्ये बंजारा समाजाचा समावेश होऊ शकतो का, राज्य घटनेमध्ये याची काय तरतूद आहे, या समस्त गोष्टीच्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला आजच्या सेशनमधून प्राप्त होणार आहे. तर पहिल्यांदा आपण सुरू करूयात ह्या मुद्द्याला, म्हणजे इथून की बंजारा समाजाची सद्यस्थिती जर पाहायची झाली तर काय आहे, तर पाहायचं झालं तर आपल्याला 5 राज्य अशी दिसतात, आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओडिसा, बिहार, झारखंड. या 5 राज्यामध्ये बंजारा समाज अनुसूचित जमात अर्थात ST कॅटेगरीमध्ये आहे. कर्नाटक, दिल्ली, हरियाणा, हिमाचल प्रदेशमध्ये हा समाज येतो SC प्रवर्गात आणि महाराष्ट्र आणि तामिळनाडू सारख्या राज्यामध्ये भटक्या आणि विमुक्तमध्ये आणि बाकी इतर कुठं केरळ, अरुणाचल प्रदेश कुठं या ठिकाणी हा ओपन मध्ये आहे तर कुठे या ठिकाणी OBC मध्ये आहे. ह्या ठिकाणी अशा प्रकारे बंजारा समाज हा एकसंध ओपन मध्ये नाही किंवा एकसंध आरक्षणामध्ये नाही का एकसंध OBCत नाही. त्याच्यामुळं बंजारा समाजाचं संघटन हे थोडीशी अवघड बाब देशव्यापी पहिल्यापासून ठरलेली आहे. आता या स्थितीमध्ये जर आपण पाहायचं झालं तर नेक्स्ट मुद्दा आपल्याला येतो की बंजारा समाजाचा साधारणतः आरक्षणाचा इतिहास किंवा ही आरक्षणाची मागणी नेमकी कधीपासून आहे. तर बंजारा समाज प्राचीन काळापासून हा एक वंचारा अर्थात वनात राहणारा समाज म्हणून ओळखलेला आहे. ब्रिटिश कालावधीच्या अगोदर हा तांड्यामध्ये व्यापार करणारा वर्ग होता, पण 1853ला ब्रिटिश रेल्वे आली आणि या रेल्वेमुळं जो व्यापार व्यवसाय आहे त्यांचा ठप्प झाला. त्याच्यामुळं ब्रिटिशांच्या विरोधात त्यांची चीड प्रचंड झाली आणि जो 66 लाख भारतीयांनी 1857चा उठाव केलेला होता त्या 66 लाख लोकांना ढाल तलवार पुरवण्याचं काम अर्थात जगातील 70% लोह भारतात आणण्याचं काम आणि योद्ध्यांना देण्याचं काम बंजारा समाजानं केलंय असा ठपका ब्रिटिश गव्हर्नमेंटनं त्यांच्यावर ठेवला आणि त्यांना 1871 मध्ये क्रिमिनल ट्राइब्स ऍक्ट अंतर्गत जन्मजात गुन्हेगार लोक म्हणून त्यांच्यावर एक शिक्कामोर्तब केला. जसा पारधी समाजावर केलता, वंजारी समाजावर केलता, तसा बंजारा समाजावर देखील केला. आणि पुढची 80 वर्ष एका ताराच्या कंपाऊंड त्यांच्या तांड्याला केलं जायचं आणि त्या कंपाऊंडच्या आत बाहेर कुठं काय झालं तर समाजाला जबाबदार धरलं जायचं.
ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला तोपर्यंत बंजारा समाजाची ही स्थिती होती किंवा समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा बंजारा समाजाकडे अशाच प्रकारचा राहिला. 1950 मध्ये रिप्रेझेंट ऑफ पीपल ऍक्ट अंतर्गत पंजाबचे तत्कालीन खासदार हुकुमसिंह यांनी मागणी केली की बंजारा समाजाला यातून बाहेर काढा. सेम त्याच प्रकारची मागणी पुढे चालून बिहारमध्ये झाली की बिहारचे खासदार जयपाल सिंग यांनी सुद्धा हीच मागणी केली. आणि त्यावेळेस अजून एक मागणी केली त्यांनी की कलम 342(2) नुसार बंजारा समाजाचा समावेश कंपल्सरी ऑल इंडियामध्ये अनुसूचित जमातीत करावा. आता इथून चालू झाला खरा राडा, खरा विषय की बंजारा समाजाचा समावेश अनुसूचित जमातीत करावा ह्याबद्दल मात्र ना केंद्र ना राज्य कुणीही या ठिकाणी पुढाकार घेतला नाही. म्हणजे इथपर्यंत आपण पाहतो की हा थोडासा प्रयत्न वसंतराव नाईक यांच्या कालावधीत घडताना दिसला, 11 वर्ष मुख्यमंत्री पदावर असताना, पण केंद्रीय लेवलला हा मुद्दा मांडण्यात त्यांनाही सपशेल अपयश आलं. म्हणजे एकंदरीत जर पाहायचं झालं तर बंजारा समाजाच्या आरक्षणाबद्दल फारस तत्काळ कुणीही सिरियसली तेवढा विचार त्या काळात केला नाही. तदनंतर बऱ्याच कमिटी ज्या अनुसूचित जातीवरती अभ्यास करण्यासाठी आलेल्या होत्या, ह्यामध्ये आपण 2004ची बापट कमिटी घ्या, 2014चा भाटी आयोग घ्या, 2022चा बंटी आयोग घ्या, ह्या तिन्ही आयोगाने शिफारस केलेली होती की 1965ला ज्यावेळेस न्यायमूर्ती आपण पाहतो लोकूर समिती होती, न्यायमूर्ती लोकूर यांची, की त्यांनी सांगितलं होतं की एखादा घटक अनुसूचित असतो त्यासाठी 5 क्रायटेरिया आहेत. क्रायटेरिया नंबर 1 काय राहतो बघा, की त्या समाजामध्ये अशा काही चालीरीती असाव्यात जुन्या, जे पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या आहेत, जे इतर समाजामध्ये कुठंच नाहीत, फक्त त्या समाजामध्ये आहेत. दुसरं भिन्न संस्कृती, त्यांचा पोशाख वेश हा इतरांपेक्षा भिन्न, आणि आपण बंजारा समाजाचा पोशाख आणि वेश पाहिलेलाच आहे की या ठिकाणी स्त्रियांमध्ये असणारे रंगीबेरंगी कपडे असतील किंवा अलंकार विभूषण घालण्याचा प्रकार आहे तो आहे. त्यानंतर तिसरा भाग असतो भौगोलिक अलिप्तता, म्हणजे एखाद्या प्रदेशापासून ते थोडेसे वेगळे, जसं की आज बंजारा समाज राहतो त्या भागाला तांडा म्हटलं जातं. आता बाकी माळी या ठिकाणी मराठा धनगर हे राहते त्यांना वाडी वस्ती कॉमन नाव आहेत, पण बंजारा राहतात त्याला कॉमन नाव आहे का नाही, ते तांडा नाव आहे. त्यानंतर आहे चौथा, मुख्य सामाजिक प्रवाहापासून हा समाज बुजलेला असतो, लांब असतो, की समाजाच्या ह्या म्हणजे 12 बलुतेदार ह्या प्रक्रियामध्ये 12 बलुतेदार 18 अलुतेदार ह्या प्रक्रियेत हा समाज कुठंच मोडत नसावा. आणि पाचवा आहे सामाजिक दृष्ट्या मागासलेपणा, म्हणजे जसं की आपण सामाजिकरित्या जे प्रेझेंटेशन लागतं ते प्रेझेंटेशन नसणं. तर या तिन्ही कमिटी, बापेट असेल, भाटिया असेल किंवा बंटी आयोग, यांचं म्हणणं होतं की या तिन्ही आयोगाचं म्हणणं आहे की बंजारा समाज यामध्ये येतोय आणि यांना अनुसूचित जमातीमध्ये समावेश करा. आणि ज्यावेळेस 2024ला कोर्टानं निर्णय दिला की ST वर्गाचं सुद्धा उपवर्गीकरण करा, त्यावेळेस उपवर्गीकरण ब अंतर्गत बंजारा समाज घ्या असंही म्हणणं त्यावेळेस आयोगाचं होतं. परंतु खऱ्या अर्थाने ह्या मागणीला जोर आला हैदराबाद गॅझेट. जसं की मराठा OBC आहे, कुणबी आहे, हे हैदराबाद गॅझेटमध्ये उल्लेख केलाय म्हणून मराठ्याला OBC म्हणा किंवा कुणबी म्हणा ही मागणी केली आणि ती मागणी मंजूर झाली, तर मग त्यांना तो न्याय, मग आम्हाला तो न्याय का नाही? हा पहिला क्वेश्चन बंजारा समाजाला पडला आणि त्यांनी हे जे मोर्चे आहेत हे मोर्चे मोठ्या प्रमाणात सुरू केले. का तर महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज मराठवाडा आणि विदर्भाच्या भागात आहे, पश्चिम महाराष्ट्र किंवा कोकण भागामध्ये बंजारा समाज नाही म्हटलं तरी जमण्यासारखा आहे, म्हणजे विशेष काहीच नाही. तर इथं हे मोर्चे सुरू झाले. आता ह्या मागणीनंतर हे झालं पूर्ण अभ्यास, हा झाला पूर्ण इतिहास यांचा. आता ह्या इतिहासानंतर येतो घटनात्मक प्रक्रिया, की एखाद्या समाजाला आरक्षण द्यायचं झालंच तर पहिला विषय येतो राज्यघटनेचा आधार. तर एकंदरीत जर पाहायचं झालं तर एकंदरीत आदिवासी समाजाकडून ह्या मागणीला मोठा विरोध आहे. आता त्यांचं मत काय बघा की जसं की आदिवासी मंत्री पद्माकर आहेत, जे आपण पाहतो की यांनी म्हणजे KC Padvi हे जे आहेत, ह्या लोकांचं मत काय आहे की हैदराबाद गॅझेट म्हणजे राज्यघटना नाही, की तो आधार मानण्याची गरज पण नाही. मग हा भारत स्वतंत्रच झाला कशा पायी? मग हैदराबाद गॅझेटनुसारच चालायचं होतं तर मग राज्यघटना आलीच कशी? बरोबर आहे ना? राज्यघटनेपेक्षा त्यापेक्षा तर हैदराबाद गॅझेट मोठं नाही ना. बरं, आता दुसरा मुद्दा की हैदराबाद गॅझेटचा आधार तुम्ही आता देताय 2025 मध्ये, भारत स्वतंत्र झाला 47 मध्ये, लोकसंख्येची गणना झाली 51 मध्ये, मग तेव्हापासून जातीनिहाय जनगणना करून कोणत्या समाजात किती प्रगती आहे, कोणता समाज किती माग आहे हे समजायला 80 वर्ष गेले का? म्हणजे बघा, हे पण विशेष बाब आहे ना की एखादा समाज गरीब आहे का मागास आहे हे समजायला 80 वर्ष जावावीत. म्हणजे 7 वर्षाला एक पिढी बदलती तर साधारणतः 11 पिढ्या जाव्यात की एखादा कुटुंब गरीब आहे का श्रीमंत आहे हे कळायला.
म्हणून राज्यघटनेमध्ये ह्याच्यासाठी एक तरतूद राहते. ती तरतूद अशी आहे की जे अनुसूचित जमात आयोग आहे त्या आयोगानं ही शिफारस राज्य आणि केंद्र यांच्याकडे करणं आहे. तर अनुसूचित जमात आयोग स्थापन करावा लागणार आणि त्या संदर्भात ही चर्चा करावी लागणार आणि सगळे मुद्दे पडताळावे लागणार आणि तिथून परमिशन आली तर हे जाणार केंद्राकडे. केंद्राकडे गेल्यानंतर त्यांनी येस म्हटलं, मग हे जाणार न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि तिथून ग्रीन सिग्नल मिळाला की मग राहतो आरक्षणाचा मार्ग मोकळा. तर यामध्ये तुम्हाला नेमकं काय वाटतं की खरंच बंजारा समाज अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट होण्याच्या पात्र आहे का किंवा व्हावा का किंवा नाही, या गोष्टी तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.